घाट रोहना येथे आज महावितरणच्या कन्व्हेयर बेल्टच्या कामासाठी गावकऱ्यांनी शांततेत आंदोलन सुरू केलं होतं. मात्र आंदोलन सुरू असतानाच कन्हान पोलिसांनी कार्यवाही केल्याचा गंभीर आरोप गावकऱ्यांकडून केला जात आहे. या कारवाईनंतर घाट रोहना गावात भीती आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गावाचे सरपंच किशोर बेहुने यांना मौदा पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले आहे, तर गावातील पुरुषांना देवलापार पोलीस स्टेशन येथे आणि महिलांना पारशिवनी पोलीस स्टेशन येथे नेण्यात आल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थ करत आहेत. आम्ही आमच्या हक्कासाठी आंदोलन करत होतो, गुन्हेगारांसारखी वागणूक आम्हाला का दिली जात आहे, असा सवाल आता गावकरी प्रशासनाला विचारत आहेत. महावितरणच्या कामावरून सुरू झालेलं हे आंदोलन पोलीस कारवाईमुळे अधिकच चिघळण्याची शक्यता आहे. प्रशासनाने तात्काळ या प्रकरणात लक्ष घालून ग्रामस्थांशी संवाद साधावा आणि न्याय द्यावा, अशी जोरदार मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे. घाटरोहणामधील या संपूर्ण घटनेवर प्रशासनाची पुढील भूमिका काय, गावकऱ्यांना न्याय मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्ही गट ग्रामपंचायत घाटरोहना येसंबा येथील रहिवासी आणि आमच्या अ, घाटरोहना गावाजवळ गोंडेगाव खदान आहे आणि त्याच बाजूला महाजनको महानिर्मितीचा प्रकल्प आलेला आहे. आम्ही तिथे स्थानिक लोक आहोत. दोन हजार आठच्या जी आरनुसार आमच्या स्थानिक लोकांना पन्नास ते ऐंशी पर्सेंट लोकांना, स्थानिक बेरोजगार युवकांना तिथं लावायला पाहिजे होतं, पण त्यांनी लावलं नाही. त्यामुळे आम्ही चोवीस सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबर पर्यंत आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाच्या भरोश्यावर आम्हाला मुख्य खापरखेडा मुख्य अभियंता माननीय कुमारवार साहेब यांनी त्यांच्या स्वतःच्या लेटर पॅडवर लिखित स्वरूपात दिलेलं होतं की आम्ही सोळा लोकांना एक दीड महिन्याच्या आत लावू, पण जवळजवळ तीन महिने लोटलेले असून अजूनही त्यासंबंधी आम्ही आज चोवीस डिसेंबरला आंदोलन केलं होतं. आंदोलन करणार होतो. आंदोलन करण्याच्या अगोदरच माननीय सरपंच किशोरभाऊ बेवणे यांना उचलून त्यांनी मौदा पोलीस स्टेशनला नेलं व आंदोलकांना पन्नास लोक या गाडीमध्ये आणि पन्नास महिला लोक त्या गाडीमध्ये आहेत, असं शंभर लोकांना असं शंभर लोकांना आम्हाला इकडे तिकडे भटकवत आहे. गाडीमध्ये आमचं कन्हान पोलीस स्टेशन येते, पण आम्हाला इकडे पवनीच्या समोर, देवलापार पवनीच्या समोर नेत आहे.
तर यावरील पुढील अपडेटसाठी आपण पाहत रहा public to P M news twenty four.